ओम दुर्गाय नमः. अध्याय 9वा, निशुंभ वध. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम. सुरत म्हणाला मेधाप्रत, भगवान आपण सांप्रत रक्तबीज वधासी संबंधित देवी चरित्र सांगितले. आता तयाच्या निष्पातानंतर संतप्त शुंभ निशुंभ दैत्येश्वर कैसे वर्तले खरोखर ते सांगावी मजलागे. ऋषी वदला त्या युद्धात रक्तबीजासह अन्य बलवंत ठार झाले दैत्य विख्यात. तेने बिथरले दोघेही रणी आपली विशाल शाना जात आहे यमसदना. हे पाहुनी मुख्य दलांना घेऊनी निघाला निशुंभ. तदी तयाच्या आघाडीस पार्श्वभागी दोन्ही बाजूस तेही महादैत्य क्रोधवश देवीवर धावले. प्रतापी शुंभ ही सेनेत मातृगणांशी युद्ध करीत चंडीवधाचा हेतू निश्चित धरुणी चालला पुढे. त्या दोघांनी तिच्याबरोबर केले तुंबळ युद्ध भयंकर. शरवर्षाव अति उग्र करू लागले त्या समयी. तीही तयांचे तीक्ष्ण बाण शरसमूहांनी भेदून शरप्रहार अतिभीषण करू लागली तयावरी. तोच निशुंभे ढाल तलवार घेऊनी चाल केली सत्वर आणि तियेच्या सिंह मस्तकावर केला आगाध आवेगे. तेने संतप्त देवीने जाण सोडून या शूरप्र बाण त्याच्या हातीचे खडग तक्षण भेदून या टाकले आणि अष्टचंद्र जडविलेली ती ढालही भग्न केली. तदी तयाने शक्ती फेकली तीही विंधली चक्राने. तै अतिकुप्त निशुंभे तिजला मारावया शूल फेकला तोही तियेने चूर्ण केला. मुष्टिप्रहार करुनिया त्याने बोहंडून गदा मारली तीही त्रिशूले छिन्न भस्म केली. तो परशु घेऊन येता जवळी केला मूर्छित बाणाने. त्या ते भूमीवर निपचित पाहून शुंभमनी क्रोधायमान देवी वधास्तव उद्युक्त होऊन रथारूढ झाला. त्याने आपल्या अष्टभुजांनी आकाश टाकिले होते व्यापुनी. प्रत्येक हाती श्रेष्ठ आयुधे घेऊनी आक्रमिले रणांगण. तदी तया ते येता पाहून देवीने शंखनाद करून प्रत्यंचाचा दुस्सह करून दारुण टणात्कार तो केला आणि समस्त दैत्यसेनांचे तेजहरण करील साचे ऐसे नाद घंटेचे करुणी दणाणले दिगंतर. तिच्या सिंहानेही महागजाप्रंत करील हतबल भयभीत.
ऐशा महागर्जनेने समस्त हादरविली भूमी द्युमंडल. काली नभी उड्डाण करून आणि वेगे खाली येऊन करू लागली आघात भीषण समरांगणी आवेगे. त्या महाप्रचंड ध्वनीत आधीचे महाध्वनी समस्त विरून गेले क्षणार्धात. भय दाटले भयंकर. शिवदूतीने दैत्यांसी अरिष्टसूचक केले क्रूरहास्य भयानक. तने तयांते पडला धाक. क्रोध आला शुंभाते. तोच देवीने तयाप्रत आव्हानिले दुष्टा थांब म्हणत. तै आकाशस्थ देवांनी समस्त केला तियेचा जय जयकार. तिदी तियेते प्रति आव्हान देऊन दैत्यपतीने चवताळून ज्वालायुक्त शक्तिभीषण महावेगे फेकली ती पर्वताकार अग्निमय शक्ती. देवी ते लक्षुनी येता पुढती प्रचंड उल्कापाते तिजप्रती केली नष्ट क्षणमात्रे. त्या समरप्रसंगी शुंभगर्जने दुमदुमली त्रयभुवने. त्याच्या वज्रापतासम प्रतिध्वनीने केले लुप्त कोलाहल. मग तयाने सोडलेले शतावधी शर तिने भेदले आणि तियेचे बाण सगळे केले निष्प्रभ त्या असुरे. तोच संतप्त देवीने तयावर तीक्ष्ण त्रिशूले केला प्रहार. त्या आघाते तो भूमीवर मूर्छित होऊनी कोसळला. तेवढ्यात देहभान येऊन निशुंभ धनुष्य सिद्ध करून देवी काली सिंहाते लक्षुनी मारू लागला बाणांते. आणि दशसहस्त्र हात निर्माण करुणी क्षणार्धात असंख्य चक्राने चंडिके प्रत झाकाळून टाकिले. तदी दुर्गम पीडा नाशिनी त्या दुर्गेने क्रुद्ध होऊनी निज शरांनी ती चक्रे आणि बाण भेदिले आधीचे. तेव्हा दैत्यसेनेस उद्युक्त करून सोये निशुंभ गदा घेऊन चंडीवधाचा हेतू धरून झेपावला तियेवरी. परी असुर तो येता समोर तियेने तीक्ष्ण खडग प्रहार करुणी त्याची गदा खरोखर केली भग्न क्षणमात्रे. तदी देवपीडक निशुंभे तक्षण चाल केली शूल घेऊन. तोच तियेने त्रिशूल फेकून हृदय भेदले तयाचे. त्या विदीर्ण वक्षातून एक पुरुष प्रतापी बलवान तिजसी थांब ऐसे बोलून बाहेर येऊ लागला. ते तियेने महाहास्य करून अविलंब खडग प्रहार करून त्या वीराचे मस्तक छेदून धाडिले त्या यमाघरी. तदनंतर सिंह कराल दाढांनी असुरांच्या माना तोडुनी त्या सकलांते भक्षण करुनी महारणी संचारला. काली शिवदूती दैत्यांप्रत मुखे रगडू लागल्या तेत. कौमारी शक्तीने असंख्यात महादैत्यांते मारिले. ब्रह्माणीचे मंत्रोक्त जल तेने असुर झाले निर्बल. त्यांनी तेथून काढला पळ हतवीर्य होऊनी. माहेश्वरी शूले विदीर्ण होऊन मेले कित्येके दैत्यगण. वाराहीने मुसंड्या मारून केले चूर्ण कित्येका. वैष्णवी चक्रे छिन्न होऊन केले कित्येक धराशयन. ऐंद्री वज्रे भग्न होऊन नाश पावले कित्येक. काली शिवदूती सिंह यांनी भक्षणे आकांत मांडिला रणी. तेने महासंगरातुनी गेले पळून असुरगण. ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यांमधील निशुंभवध नावाचा 9वा अध्याय पूर्ण झाला.